आईबद्दल बोल तू आता.
माझी आई खूप सुंदर आहे. मी माझ्या आईवर खूप प्रेम करते. माझी आई माझ्यावर प्रेम करते. माझी आई आम्हाला खूप मारते.
सांग सांग सांग.
माझी आई दररोज घरचे काम करते. माझी आई स्वयंपाक करते.
छान. आणखी?
माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. माझी अभ्यास करण्यात गेल्यावर एखाद्या मारते. मी माझ्या आईला स्वयंपाकमध्ये मदत करते. माझी आई मला काम सांगते. माझी आई एखाद्या बार खूप मारते. माझी आई आमच्यासाठी स्वयंपाक बनवते. माझी आई माझ्यासाठी एखाद्या बार आलूचे पराठे बनवते, धपाटे बनवते. माझी आई शेती करते.
बोल.
माझ्या मम्मीचे नाव इंदिता आहे. माझी मम्मी शेतात काम करते. माझी आई रोज स्वयंपाक करते. मी माझ्या आईला कामामध्ये मदत करते. माझी आई अभ्यास करण्या केल्यावर मारते आणि एखाद्या वेळेस खूप राग आल्यावर खूपच मारते. माझी आई आमच्यासाठी खूप शेती करते आणि माझ्या आईला वाटते की आम्ही खूप शिकाव. माझ्या आईचा मला अभिमान आहे. माझ्या आईचे नाव प्रियंका आहे. माझी आई खूप छान आहे. मी माझ्या आईवर खूप प्रेम करते. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. मी माझ्या आईला कामात मदत करते. मी माझ्या आईला मम्मी म्हणते.
चला.
माझ्या मम्मीचे नाव अश्विनी आहे. माझी मम्मी मला खूप आवडते. माझी मम्मी दररोज स्वयंपाक बनवते. माझी मम्मी घरचं पूर्ण काम करते. मला माझ्या मम्मीचा आधार आहे.
खूप सुंदर आहे. माझी आई मला खूप मारते. आईला मी मदत करू लागतो. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. मी पण माझ्या आईवर खूप प्रेम करते. उज्ज्वला आहे. माझी आई खूप सुंदर आहे. माझी आई मला अभ्यासात मदत करते. माझी आई सर्वांची काळजी घेते. मला माझ्या आईवर आधार आहे.
माझी आई खूप सुंदर आहे. माझी आई माझ्यावर प्रेम करते. मी माझ्या आईवर प्रेम करते. माझी आई स्वयंपाक बनवते. माझी आई घरात सगळे काम करते. माझी आई शेती करते.
आता काय म्हणलंस सगळ्यांना तू?
माझी आई खूप मला मारते.
मारते म्हणला नाहीस तू. तू काय जे म्हणलास ते बोल ना. तू काहीतरी बोललास ना आता. हा? हसू नका गा, हसू नका. इकडे इकडे विठ्ठल.
आता तू जे बोललास ना ते बोल. तू काय
माझी आई मला खूप धुते.
माझ्या आईचे नाव छाया आहे. माझी आई खूप सुंदर आहे. माझी आई अभ्यासात मदत करते मला. माझी आई मला खूप मारते अभ्यास करण्या गेल्यावर.
माझ्या मम्मीचे नाव शुभांगी आहे. माझी मम्मी मला पीठ चुरायला लावते आणि कधी कधी पोळ्या पण लाटायला लावते आणि कधी कधी धुणं पण, रविवारी धुणं पण धुवा लावते, कधी भाजीला फोडणी द्यायला लावते. पण माझी मम्मी माझ्या खूप प्रेम करते. माझी मम्मी मला आलूचे पराठे देते. मला माझ्या मम्मीच्या हाताचे आलूचे पराठे खूप आवडतात. माझी मम्मी मला कधी कधी अभ्यास नाही केला तर मारते आणि कधी कधी अभ्यासात मला मदत बी करू लागते माझी मम्मी.
हो, छान.